माहूर किनवट विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचे वारे जोरानं ढोलताशांच्या गजरात व बोगस फसव्या घोषणात वाहत आहे. या मतदारसंघात सुधारित यादीसह सुमारे दोन लाख ऐंशी हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यापैकी पन्नास हजार बंजारा, चाळीस हजार आदिवासी, पंचवीस हजार मुस्लिम, पंचवीस हजार बौद्ध मातंग, दहा हजार मुन्नेरवारलू, पंधरा हजार मराठा असे एक लाख पासष्ट हजार सोडून एक लाख पंधरा हजार अठरा प्रगड बारा बलुतेदार मतदार आहेत. तरीही बंजारा व आदिवासी नेते स्वतःच्या टिऱ्या बडवत आहेत. बंजारा सात व चार आदिवासी, मराठा तीन, माळी एक उमेदवारीच्या प्रतीक्षेत आहेत. असे असले तरी पारंपरिक रूढी पाळणारा बंजारा समाज त्यांचा उमेदवार समाजाच्या गोण्यात, तर आदिवासी समाज जात पंचायतीच्या सतरंजीवर तर बहुजनांच्या ताडपत्रीवर त्यांचा उमेदवार ठरवत असल्याने सर्वच राजकीय पक्षांच्या संभाव्य उमेदवाऱ्या व्यर्थ आहेत. माहूर किनवट मतदारसंघाच्या साठ ते पासष्ट वर्षाच्या इतिहासात एक वेळ कोमटी सावकार साडेबत्तीस वर्ष बंजारा, साडेसतरा वर्ष आदिवासी तर साडेसात वर्ष अनावधानाने आलेला मराठा अशी सत्ता उपभोगली. ज्यावेळी सातत्याने दोन वेळा कैलासवासी किसनराव पाचपुते बंजारा समाजाच्या फाटाफुटीमुळे निवडून आले होते. त्यावेळी लसनवाडी तालुका माहूर येथील बंजारा नायक कैलासवासी धर्मा पवार यांनी त्यांच्या तांड्यात चक्क कुडाच्या भिंतीवर मराठा आमदार डी बी पाटील निवडून आल्याने आदिवासींचे देवकरण, मराठ्यांचे राजकारण तर बंजारांचे विनाकारण असे बोधवाक्य रंगवल्यानंतर बंजारा मतदार जागा होऊन त्यांनी राष्ट्रवादीच्या प्रदीप नाईकांना तीन वेळा आमदारकी गोणा बसवून बहाल केली होती. त्यानंतर देवकरण करणारा आदिवासी समाज जागा होऊन पूर्वीच्या साडेबारा वर्षांच्या सत्ता सहभागानंतर सतरंजीवर एक होऊन इतर बहुजनांच्या मदतीने आमदार भीमराव केरामांना परत एकदा आमदारकी बहाल केली. यावेळी मात्र ओबीसी बांधव संघटित झाले असून प्रदीप नाईक स्वतः ओबीसी असून सुद्धा मौनी बाबाची भूमिका घेत असल्याने आज तरी आघाडी तुटल्यास उबाठाचे जनमान्य ओबीसी लोकनेता म्हणून ज्योतिबा खराटे यांचं नाव माहूरपासून तेलंगणा सीमेवरील पांगर पहाडपर्यंत घेतलं जात आहे. बंजारा समाजाकडून राष्ट्रवादीचा एकमेव चेहरा प्रदीप नाईक, भाजपाकडून विद्यमान आमदार भीमराव केराम, राजमान्य राजश्री योगी श्याम भारती महाराज, ज्येष्ठ नेते अशोक पाटील सूर्यवंशी, ॲडव्होकेट अविनाश राठोड, सौ संध्याताई राठोड, धरमसिंग राठोड, शरद राठोड, माकपाचे कॉम्रेड अर्जुन आडे, सचिन मित्र मंडळाचे सचिन नाईक, वंचितचे विकास कुडमेथे, आंध्र समाजाचे प्राध्यापक किशन मिराशे, तर अजित पवार गटाकडून प्राध्यापक विजय खुपसे, राष्ट्रीय काँग्रेसकडून डॉक्टर निरंजन केशवे, शिवसेना शिंदे गटाचे सुदर्शन नाईक असे एकूण सोळा उमेदवार आज मितीस तन मन धनाने विविध पक्षांकडे गोंडा घोळत आहेत. शेवटी बंजारा समाज आदिवासींची व बहुजनांची यावर या मतदारसंघाचा भावी आमदार ठरणार आहे. किनवट माहूर तालुक्यातील मराठ्यांची संख्या नाममात्र असल्याने येथे जरांगे पॅटर्नचा फारसा परिणाम जाणवणार नाही. परंतु मराठ्यांची मते जरांगेचे गुरु शरद पवार यांच्या उमेदवाराला मिळाले तर नवल वाटण्याचं कारण नाही.